देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे शंभर दिवसाचे सात कलमी कृत्य आराखडा कार्यक्रमाअंतर्गत राज्यभर तक्रार निवारण दिन साजरा करण्यात येतो. या दिनाचे औचित्य साधून निफाड पोलीस स्टेशन येथेही पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक मिरखेलकर यांच्या सूचनाप्रमाणे निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत निफाड पोलीस स्टेशनचे येथे तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. या दरम्यान नागरिकांच्या तक्रारीवर आढावा बैठक घेण्यात आली. त्यामध्ये तीस ते चाळीस तक्रारदार उपस्थित होते. त्यातील अर्जदार व गैरअर्जदार यांचे छोटे मोठे वाद यावेळी आपापसात मिटवले असून ज्या तक्रारींचे निरसन झालेले नाही त्याबाबत योग्य चौकशी करून कार्यवाही करण्यात येणार आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या शिवरस्त्याबाबत, शेतीच्या बांधाबाबत तसेच घरगुती किरकोळ वाद, फसवणुकीचे तक्रार संदर्भात ते गुन्हे अशा विविध समस्या तक्रारींचा यामध्ये समावेश होता. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक ईश्वर पाटील, विश्वनाथ निकम तसेच पोलीस कर्मचारी कपालेश्वर ढिकले, विक्रम लहाने, मच्छिंद्र खरात, नितीन सांगळे, योगेश खर्जे, अनिल शेरेकर, राजेंद्र दरोडे, विकास जाधव, सुनील सानप, सागर जाधव, रवींद्र बाराहाते, धनंजय जाधव, किरण ढेकळे, आर बी मनोहर साळवे, सागर घोलप तसेच सोनाली शिंदे, दीपिका चव्हाण व तक्रारदार नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा शंभर दिवसांचा सात कलमी जो कृती आराखडा आहे, त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस शनिवार रोजी तक्रार निवारण दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तक्रार निवारण दिवसाला निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील तीस ते पस्तीस तक्रारदार व गैरअर्जदार हे पोलीस स्टेशनला हजर होते. तसेच पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी ज्यांच्याकडे तो तपास आहे त्यांनाही इथे हजर ठेवण्यात आलेलं होतं. ज्या छोट्या मोठ्या तक्रारी होत्या त्या तक्रारीचं त्यांनी काही लोकांनी आपसात समझोता केलेला आहे. तसेच ज्यांच्या तक्रारींचं निरासन झालेलं नाही त्या तक्रारींबाबत आम्ही चौकशी करून गुन्हे दाखल करीत आहोत.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.